युवराज मंदाळे नावाचे एक आहे उमरगा तालुक्यातलं गाव आहे त्याच प्लेटलेट त्याच्या पोराच्या डाऊन झाल डेंगू झाला आणि ब्लिडिंग चालू झाली इंटरनल ब्लिडिंग लहान पोरग होत मला वाटतं पाच सहा वर्षाचं असेल का पाच सहा वर्षाचा पोरग वाचताय का नाही अशी परिस्थिती होती त्याकडे तर किशन पैसा नको उमरग्याच्या डॉक्टरला सांगितलं उचल म्हटलं त्याला पहिल्यांदा अम्ब्युलन्स मध्ये शिफ्ट कर म्हटलं सोलापूरला सोलापूरच्या डॉक्टरला फोन करून सांगितलं काय मी करी निघू वाचलं पाहिजे म्हणजे त्याकडे पैसे नाहीत म्हटलं प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये इलाज करू शकत त्या माणसाचं पोरग मी त्या ठिकाणी वाचवून येते शिशू ठरलो ही फोनवरच काम आहे माझं कशावरच काम आहे आणि बाबांनो नो हा स्थिती माझ्या फोनवर हा स्थिती अरे कोरोनाच्या काळावधीमध्ये कित्येक लोकांना ऑक्सिजनचा सा बेड नसायचा कुणाला व्हेंटिलेटरचा सा बेड नसायचा कुठल्याही त्या हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये चौकशी करा की ऑक्सिजन सिलेंडर संपत आल्यावर आपण कुणाला जायचा डॉक्टर ओम राजेन कैलास पाटील आमच्याच दोघांच्या नशी जी होते कित्येक लोकांचे जीव आम्ही त्यावेळेस वाचवले असतील कित्येक लोकांचे उपकार नाही केला आमचं कर्तव्य होतं लोकप्रतिनिधी आणा त्यानं कारण एका माणसाच्या जीवाची किंमत माझी इतकी दुसरे कुणाला माहीत असणार आहे करू शकते की काय असते एखाद्या कुटुंबातल्या माणसाला वडील काय असते एखाद्या कुटुंबातल्या माणसाला आई काय असते एखाद्या कुटुंबातल्या माणसाला नवरा काय असते आणि एखाद्या कुटुंबातल्या माणसाला पोरग काय असते मला वाटते माझ्या इतकी तिची किंमत कोणालाही माहीत असू शकत ती जाणली आणि प्रामाणिकपणे काम केलं